तर लाडक्या बहिणींची मकर संक्रांत ही गोड होणार आणि लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते म्हणजेच 3000 रुपये एकत्रितपणे 14 तारखेच्या अगोदर म्हणजेच मकर संक्रांतीच्या अगोदर मिळणार. तर लाडक्या ताईंनो, अशी बातमी आज दिवसभर युट्यूब चॅनलवर प्रसार माध्यमांवर ट्रेंड करत आहे. तर या बातमीत कितपत सत्यता आहे? जर 2 हप्ते एकत्रितपणे मिळणार असेल तर ते पैसे तुमच्या खात्यावर कधी जमा होईल आणि त्यानंतर ज्या महिला अजूनपर्यंत नोव्हेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे त्यांना पैसे मिळण्याचे काही चान्स आहेत काय? एकूणच आज दिवसभराच्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही घडामोडी आहेत, ज्या काही महत्वपूर्ण अपडेट्स आहेत, त्या सर्व अपडेटचा सारांश आपण अगदी थोड्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आज प्रसार माध्यमांवर हीच बातमी ट्रेंड करत आहे की लाडक्या बहिणींची मकर संक्रांती गोड होणार आणि लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते मकर संक्रांतीच्या अगोदर येणार. तर लाडक्या ताईंनो, महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी सुद्धा अशी माहिती दिलेली आहे. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा अशी माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्रितपणे मिळणार. तर लाडक्या ताईंनो, तुमच्या खात्यावर 2 हप्ते हे एकत्रितपणे 14 तारखेच्या अगोदर मिळणार असल्याची सर्व माहिती आमदार असो मंत्री असो बऱ्याचशा ठिकाणी अशी माहिती समोर येत आहे. पण लाडक्या ताईंनो, राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः अजूनपर्यंत आपल्या ट्विटर अकाउंटवर अशा प्रकारची अधिकृतपणे पोस्ट केलेली नाही. पण शक्यतोवर एवढे आमदार आणि एवढे मंत्री जर अशी पोस्ट करत असतील तर बातमी तर जवळपास खरीच असणार आहे. पण आपण राज्याच्या महिला बाल विकास मंत्री ज्या वेळेस आपल्याला पोस्ट करून या संबंधी माहिती देतील त्यावेळेसच आपण या बातमीला 100% खरी धरणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, समजा जर 2 हप्ते एकत्रितपणे येत असेल आणि जर 14 तारखेला येत असेल तर आजची 8 तारीख आहे लाडक्या ताईंनो. त्यानंतर उद्या शुक्रवार, परवा शनिवार, रविवार 2 दिवस पुन्हा सुट्ट्या असणार आहे. तर आज उद्या या 2 दिवसात जर GR आला तर हे पैसे तुमच्या खात्यावर लवकरच 14 तारखेच्या जवळपास जमा होईल, नाहीतर त्यानंतर शनिवार रविवारला सुट्टी असणार आहे आणि नंतर पुन्हा GR आल्याच्या नंतर 3 ते 4 दिवस प्रोसेस असते. त्यानंतर मग 1-2 दिवस जे 14 आणि 15 तारीख असणार आहे या 2 दिवसात मतमोजणीची, महानगरपालिकेची मतमोजणीची गडबड असणार आहे लाडक्या ताईंनो. त्यानंतर राज्याचे जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की सध्या तरी आमचं लक्ष हे निवडणुकीकडे आहे, त्यामुळे सध्या राज्याची जी काही यंत्रणा आहे ते सध्या निवडणुकीच्या कडे असणार आहे आणि त्या मतमोजणीकडे असणार आहे. त्यामुळे आज उद्या जर GR आला तरच तुम्हाला 14 तारखेच्या अगोदर हे पैसे जमा होईल, अन्यथा तुमचा जो हप्ता आहे तो 16 तारखेच्या नंतर जमा होईल. लाडक्या ताईंनो, आज संध्याकाळपर्यंत, आज दुपारपर्यंत तरी कमीत कमी GR आलेला नाही आणि आपण आज GR चीच वाट पाहत आहोत, कारण की 14 तारखेला जर हप्ता येत असेल तर आज उद्या GR यायला पाहिजे, तरच 14 तारखेपर्यंत हप्त्याचं वितरण होणार आहे. त्यानंतर राज्याचे जे काही महिला बाल विकास मंत्री असतील आदित्य तटकरे यांनी नोव्हेंबर हप्त्या संदर्भात काहीतरी अजूनपर्यंत बोलायला पाहिजे होतं. ज्या महिलांना नोव्हेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही त्या महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र झाल्या की काय, आणि जर अपात्र झाल्या असतील तर त्याची काय कारणे आहेत या संदर्भातली सुद्धा लाडक्या बहिणींना त्यांनी माहिती द्यायला पाहिजे होती. अजूनपर्यंत लाडक्या बहिणींनी आशा सोडलेली नाही, नोव्हेंबरच्या हप्त्याची त्या आतुरतेने वाट पाहत आहे. पण लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याच्या रखडलेल्या वितरणासंदर्भात सुद्धा त्यांनी कसलीही माहिती दिलेली नाही. आणि त्यानंतर डिसेंबर आणि जानेवारीच्या वितरणासंदर्भात सुद्धा बाकीचे मंत्री वगैरे लोक बोलत आहेत, पण महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी अधिकृतपणे अजूनपर्यंत त्या संदर्भातलं भाष्य केलेलं नाही. आता त्यानंतर कोण महिला डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्यासाठी पात्र असणार, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला जर नोव्हेंबरचा हप्ता मिळाला असेल तर निश्चिंत राहा, तुम्ही 100% डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहात. पण जर तुम्ही केवायसी केलेली नसेल, आतापर्यंत नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी केवायसी ची गरज नव्हती, पण डिसेंबर पासून समोरच्या हप्त्यासाठी केवायसी ची 100% गरज आहे. केवायसी जर तुम्ही केलेली नसेल तर तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमची केवायसी झालेली आहे काय, मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला होता का हे सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे, कारण लाडक्या ताईंनो नोव्हेंबरचा हप्ता फार महत्वाचा असणार आहे. अशी माहिती समोर आलेली आहे की मोजक्या महिलांनाच, काही ठराविक महिलांनाच नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. फक्त 263 कोटी रुपयांचा GR आला होता. जवळपास पात्र भगिनींना या वितरणासाठी 400 प्लस कोटी रुपयांचा GR येत असतो, पण फक्त नोव्हेंबर महिन्याचा जो GR आहे तो 263 कोटी रुपयांचा झाला होता आणि ते काही ठराविक महिलांपर्यंतच पोहोचलेला आहे. अजून बऱ्याचशा लाडक्या बहिणी नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला होता का, मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ज्या महिलांना हप्ता मिळाला नाही त्या महिलांनी सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे की कोणत्या अडचणीमुळे तुमचा हप्ता मिळाला नाही. लाडक्या ताईंनो, एकदा तुम्ही तुमचे निकष नक्कीच तपासून पहा. तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, विशेष करून तुमच्या रेशन कार्डवर किती महिला लाभ घेत आहेत 2 विवाहित नसल्या पाहिजे, 2 अविवाहित नसल्या पाहिजे, 1 विवाहित आणि 1 अविवाहित असली पाहिजे. त्यानंतर तुमच्या जर वडिलांचं किंवा पतींचं मृत्यू झाला असेल, घटस्फोटित असाल तर त्या संबंधितली जे काही डॉक्युमेंट आहे ते अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही वेळेवर दिले होते का, हे सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. कारण लाडक्या ताईंनो, सर्व केवायसी केल्याच्या नंतर तुमचे डॉक्युमेंट सुद्धा तेवढेच महत्वाचे होते. हे जर सर्व कामे तुम्ही व्यवस्थित केले असतील तर लाडक्या ताईंनो तुम्ही काळजी करू नका. काही उशीर होईल तांत्रिक अडचणीमुळे, पण तुम्हाला हप्ता हा नक्कीच येणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीच्या ज्या काही दिवसभराचा लाडकी बहीण योजनेचा सारांश होता ते आपण अगदी थोड्याशा व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आणि आजच्या घडीची जी काही महत्वपूर्ण आणि मोठी बातमी होती की डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते हे एकत्रितपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, मकर संक्रांतीच्या अगोदर म्हणजे 14 तारखेच्या अगोदर हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि या संदर्भातली जशी काही नवीन माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात तुम्हाला समजेल अशा भाषेत मी नेहमी आपल्या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र. लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये तुमचं नाव, गाव, जिल्हा टाकायला विसरू नका. आणि कमेंटच्या साईडला एक हाईपचं बटन येत असते, ते सुद्धा नक्कीच दाबायला विसरायचं नाही. धन्यवाद.